पुण्याच्या उपनगरात राहत होती अनिरुद्ध आणि वंशिका. दोघांच्या लग्नाला सात वर्षं झाली होती. पहिल्या दोन वर्षांत सर्व काही अगदी छान चाललं. पण हळूहळू दैनंदिन जबाबदाऱ्या, कामाचा तणाव, आर्थिक अडचणी यामुळे एकमेकांसाठीचा वेळच कमी पडू लागला. अनिरुद्ध IT कंपनीत नोकरी करायचा. ऑफिसचा ताण, ट्रॅफिक, थकवा. घरी आल्यावर तो शांतपणे कोपऱ्यात बसून मोबाईलमध्ये हरवून जायचा. वंशिका गृहिणी. दिवसभर घर सांभाळणे, मुलाचा अभ्यास, सगळं ती एकटी करत होती. तिला मनापासून वाटायचं की नवरा तिच्याशी थोडं बोलावं, हसावं, जगायला वेळ द्यावा. पण बोलणं काय, उलट भांडणाचं कारण व्हायचं. एक दिवस रात्री जेवताना वंशिकेने हलक्या शब्दात म्हटलं, "आपल्यात फार अंतर पडलंय अनिरुद्ध. एकमेकांसाठी आपण राहिलोच नाही आता." अनिरुद्ध रागाने म्हणाला, "सगळं माझ्यावरच का? नोकरीचे ताण, ईएमआय, घरखर्च, हे काही तुला दिसत नाही ना?" वंशिकेच्या डोळ्यांत पाणी आलं. "ताण दोघांनाही असतो. पण प्रेम एकानेच नाही निभवता येत." त्या रात्री दोघेही दिवे बंद करून एकमेकांकडे पाठ फिरवून झोपले. खूप वर्षांनी त्यांनी एवढं एकटेपण अनुभवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अनिरुद्ध ऑफिसला निघाला. दरवाजात उभं राहून त्याने पाहिलं, टेबलावर एक छोटी चिठ्ठी ठेवलेली. "मी माहेरी जात आहे काही दिवस. तू स्वतःला वेळ दे. जर वाटलं की मी गरजेची आहे, तर मला परत घेऊन जा." अनिरुद्ध स्तब्ध झाला. पहिल्यांदा त्याला जाणवलं की घरात शांतता नाही, रिकामेपणा आहे. तीन दिवस झाले, घरात आवाज नव्हता, ऊब नव्हती, चहा बनवणारी कुणी नव्हती. अनिरुद्धला प्रत्येक गोष्ट वंशिकेची आठवण करून देत होती. त्याने स्वतःला विचारलं, मी खरंच कधी तिचं ऐकलं? तिला प्रेम दिलं? एक छोटी घटना संध्याकाळी तो मुलाला घेऊन बागेत गेला. तिथे त्याने एक वृद्ध जोडपं पाहिलं. हातात हात घेऊन हळूवार चालत होतं. अनिरुद्धने विचारलं, "काका, एवढ्या वर्षांनीही तुम्ही इतकं प्रेम कसं टिकवलं?" काका हसून म्हणाले, "प्रेम म्हणजे कायम एकमेकांना बदलण्याचा प्रयत्न नाही. प्रेम म्हणजे स्वतःला बदलण्याची तयारी." त्या वाक्याने अनिरुद्धच्या मनात खूप काही बदललं. त्याने एक सुंदर फुलांचा गुच्छ घेतला, ट्रेन पकडली आणि अंशिकाच्या माहेरी पोहोचला. दार उघडलं तेव्हा अंशिका त्याच्याकडे पाहून थबकली. दोघंही एकमेकांकडे काही क्षण पाहत राहिले.
अनिरुद्ध हळू आवाजात म्हणाला, मला माफ कर वंशिका, मी तुझी मनापासून कदर केलीच नाही. मला कळतंय, घर फक्त भिंतींनी नव्हे तर आपल्या संबंधांनीही उभं असतं. परत ये, एकमेकांसाठी आपण पुन्हा नवीन सुरुवात करूया. वंशिकेच्या डोळ्यात आनंदाश्रू होते. ती म्हणाली, मी नेहमीच वाट बघत होते तुझ्या एका शब्दाची. आणि दोघांनी एकमेकांकडे कवटाळलं. त्या मिठीत तुटलेलं नातं पुन्हा जोडलेलं होतं. तात्पर्य, नात्यात ताण असणे स्वाभाविक आहे, पण संवाद थांबला की नातं संपतं. जिंकायला शहाणं होण्यापेक्षा एकमेकांना समजून घेणं महत्त्वाचं. प्रेम म्हणजे परिपूर्ण साथीदार शोधणे नाही, तुमच्यासाठी अपूर्ण पण जीवापाड प्रेम करणारा माणूस जपणे. ही कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनेलला सबस्क्राईब करा.